GSS महाविद्यालयामध्ये NBL lab प्रयोगशाळेचे उद्घाटन एस विद्याशंकर यांच्या हस्ते झाले. उद्घाटन प्रसंगी त्यांनी विद्यार्थ्यांच्या गुणवत्तेसोबत NBL lab भविष्यात किती महत्त्वाची आहे या संदर्भात माहिती दिली. व्यासपीठावर प्रदूषण नियंत्रण मंडळाचे अधिकारी गोपाळकृष्ण यस, त्याचसोबत उद्योजक दिलीप चिटणीस, उद्योजक कीत मचाडो, उद्योजक दीपक दंडोती उपस्थित होते. तर कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी SKAचे चेअरमन डॉक्टर किरण ठाकूर हे होते. डॉक्टर किरण ठाकूर म्हणाले की शिक्षण, उद्योग, व्यापार यामध्ये मोठे अंतर आहे. या सर्व क्षेत्रांना एकत्रित आणण्याचा प्रयत्न झाला पाहिजेत. उद्योजक क्षेत्रात मोठ्या प्रमाणात कौशल्यपूर्ण मनुष्यबळाची आवश्यकता असल्यामुळे शिक्षण क्षेत्राने तसेच विद्यार्थी घडवणे गरजेचे असल्याचे मत त्यांनी व्यक्त केले.
शिक्षण, उद्योग आणि व्यापार ह्याच्यात भरपूर अंतर आहे. ते कसं एकत्रित आणायचं याचा आता विचार केला गेला पाहिजे. इंडस्ट्रीची नीड लक्षात घेऊन आम्ही त्यांना मदत केली पाहिजे. विशेषतः रिसर्चच्या बाबतीत. प्रत्येक कारखानदाराकडे रिसर्च लॅब असेलच असं नाही, त्यांना ठेवायला परवडणारं सुद्धा नाही. त्यांच्याकडे मगाशी व्हाईस चान्सलरनी सांगितलं त्याप्रमाणे कित्येक सुशिक्षित, उच्च सुशिक्षित हे त्यांना एम्प्लॉयमेंट द्यायला जरूर नाही, जे आम्ही देऊ शकतो इन्स्टिट्यूशन. फक्त त्यांच्याकडनं आम्हाला देणग्यांची अपेक्षा आहे. Self institution, self funded institution कशी व्हायची याचा आम्ही विचार चालवला आणि त्या दृष्टीने अनेक पावलं उचललेली. आमच्याकडे मोठी जागा आहे, त्या ठिकाणी बिल्डिंग इमारत उभी करणार आहोत ज्याच्यामधनं आम्हाला दरवर्षी भरपूर पैसे यावे. त्याशिवाय एक आच्छादित जे खुलं ॲम्फीथिएटर आहे तिथे वरून आच्छादित केलं पाहिजे, बाजूनी अकॉस्टिक बघितलंच आहे. त्यानंतर एक 22 एकर जागेमध्ये क्रिकेटचं ग्राउंड, सगळ्यात मोठं क्रिकेटचं ग्राउंड, कुणीतरी म्हटलं स्टेटमधलं मोठं ग्राउंड असेल, ते ग्राउंड उभा करतो. 2000 लोकांना डायनिंग करता येईल असा हॉल बनतोय, वेडिंग डेस्टिनेशन, 500 गाड्यांचं पार्किंग होऊ शकेल. या सगळ्या गोष्टी येत्या 1-2 वर्षात होणार. स्पोर्ट्स कॉलेज या दृष्टीने सुद्धा आम्ही प्रयत्न चालवलेला आहे आणि त्याला यश येत आहे. चंदगडमध्ये आम्हाला BCA computer कालच आमच्याकडे हातात सर्टिफिकेट आलं की महाराष्ट्र शासनाने मान्यता दिलेली आहे की केवळ ही इन्स्टिट्यूशन मुंबई प्रांतात होती, नंतर कर्नाटकात होती, नंतर महाराष्ट्रात आज नव्याने पाऊल आपण टाकत.
So, by establishing such laboratories, the institution has taken initiative not only to cater to the needs of the local industry, but also make a consultancy a part of the educational system, which is where foreign countries, most of the industries, they give research to the local university rather than they establishing the research R&D development inside the university. That's why the each and every professors in the foreign country will have their own lab, at least minimum 3 to 4 labs funded by the industry. The reason being, the industry, instead of establishing and recruiting a highly qualified researchers inside the industry, rather than they'll be, if they give it to the university, university will also grow and the college will also grow, the institution will come forward. That is the reason why, in order to how a research problem is created, if the industry, every day an industrialist will get a new problems, the same problem, if it tries to get the solution, the problem needs to be transferred to an academician, will be always
Done in a Lisp language. And you'll be surprised, I also never knew it stood first to the Indian Institute of Science when it was presented after the project was done. And it won first Indian Institute of Science, and it became the #1 in the entire India. And that's how the guide who was there, V.K. Samant Sahab, over there, we all went and got honored and this thing. And after 20 years now, I came to know from the NIT director other day from Ministry of Science that, you know, from Indian Institute of Science, one of the old professors there, the project that you did in Lisp, today it is the backbone of artificial intelligence language, AI language. That program, AutoLisp, Lisp programming has become the, so we did AI in 90s then to do all those things. So the project that you did in your school, in your college, those days can change your life.